आजच्या बोधकथेचं नाव आहे शास्त्राचा उपयोग कोणता. विद्यार्थी मित्रो, प्राचीन भारतात नागार्जुन नावाचे एक महान रसायनशास्त्रज्ञ होऊन गेले. त्यांना एका सहाय्यकाची आवश्यकता होती. दोन तरुण या कामासाठी त्यांच्या मुलाखतीला आले. आचार्यांनी दोघांना एक पदार्थ दिला व त्यापासून एक विशिष्ट रसायन करून आणायला सांगितलं. तीन दिवसाचा अवधी दिला. दोघे उत्साहाने कामाला लागले. तीन दिवसांनी परत आले. आचार्यांनी विचारले, कामात काही अडचणी तर आल्या नाहीत ना? पहिला अभिमानाने म्हणाला, आईला ताप होता, वडील पाठदुखीने हैराण झाले होते, भाऊ पडल्यामुळे हाडाला मार लागला होता, पण मी माझी साधना सोडली नाही व हे रसायन तयार करून आणलं आहे. दुसरा म्हणाला, आचार्य क्षमा असावी, मी घरी जात असताना वाटेत एक वृद्ध रुग्ण दिसला. निर्धनही बिचारा होता. त्याला औषध औषधोपचार करून त्याची व्यवस्था लावण्यात वेळ गेला. आपण दिलेलं काम मी पूर्ण करू शकलो नाही. कृपया आणखी दोन दिवसाची सवड द्यावी. आचार्यांनी त्याची निवड केली. ते म्हणाले, रसायनशास्त्राचा उपयोग जीवन रक्षणासाठी झाला पाहिजे. समाजोन्मुख ज्ञानाचा काय उपयोग? तात्पर्य, ज्ञानाचा किंवा शिक्षणाचा उपयोग समाजात झाला तर खऱ्या अर्थाने शिक्षणाचा उपयोग झाला असे समजावे. नवनवीन बोधकथावरील व्हिडिओ पाहण्यासाठी Garudbharari चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा व लाईक करून शेअर करा.